धुळे शहरातील शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे महेश भाऊ मिस्त्री यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. महेश मिस्त्री यांच्यासोबत त्यांचे निकटवर्ती अमित पवार, किरण जोंधळे, वंदना माळी, स्नेहा मिस्त्री, धीरज कलंत्री, प्रमोद चौधरी, संजय जोराज, प्रवीण साळवे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपचे सदस्यत्व स्वीकारले. या पक्षबदलामुळे धुळे शहरातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून हा शिवसेनेसाठी एक मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी बोलताना महेश मिस्त्री यांनी आगामी निवडणुकीत भाजपला मोठे यश मिळवून देण्याचा विश्वास व्यक्त केला. ते म्हणाले, येणाऱ्या महापालिका निवडणुकीत जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून धुळे महापालिकेला महाराष्ट्रातील अव्वल क्रमांकाची महापालिका बनवू. तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्येही सर्वाधिक सदस्य निवडून आणू, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
एक चांगला आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा व्यक्तिमत्व की जे आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करतायत. आज महेश भाऊ मिस्त्री, किरण तात्या जोंधळे, अमित भाऊ पवार, धीरज कलंत्री, योगेश चौधरी, प्रमोद भाऊ चौधरी, मंगलाताई माळी, श्रेयल महेश मिस्त्री, मुकेश सोनावणे, संजय जवराज, प्रवीण साळवे, विलास शिंदे आणि भूषण चौधरी आणि त्याचबरोबर गिरीश भाऊ, आदरणीय अनुप भाऊ आणि विजय चौधरी, त्याचबरोबर आमचे मित्र गजेंद्र जी, या सगळ्यांच्या आणि करपे सर या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज प्रवेश केला हे प्रथमतः घोषित करतो. आपण सर्वजण त्या ताकदीने ज्या ताकदीने आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आपण विश्वासाने प्रवेश केलाय, मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण ज्या विचाराने प्रेरित होऊन पक्षामध्ये प्रवेश केला, आपल्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण जे आपल्या मनामध्ये आहे ते पूर्ण करण्यासाठी हा देश परमवैभवाकडे नेण्याच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्र ही प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती कसा करेल यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वजण हातात हात घालून एकत्रपणे काम करूया, एवढंच आपणा सर्वांना सांगतो. धन्यवाद. जय.